एक क्षण थांबा. सकाळपासून रात्रीपर्यंत घर, मुलं, नवरा, जबाबदाऱ्या, सगळ्यांसाठी आपण सगळं करतो. पण स्वतःसाठी नंतर बघू, आता वेळच नाही, आपण कसं करणार? आणि हळूहळू मनात भीती बसते. पैशासाठी नेहमी कुणीतरी कुणावर तरी अवलंबून राहावं लागेल. पण खरं सांगू, पैसा पुरुष स्त्री पाहत नाही, तो फक्त विचारांची फ्रिक्वेन्सी पाहतो. नमस्कार, मी शीतल बोलते बिलिनियर ड्रीम्समधून. मी सुद्धा तुमच्यासारखीच एक स्त्री आहे, घर सांभाळणारी, जबाबदाऱ्या निभावणारी. पण एक दिवस मी ठरवलं, आता स्वतःचं स्वप्न जगायचं आहे. आणि तिथूनच मला कळालं, मॅनिफेस्टेशन ही स्त्रियांसाठी सर्वात मोठी ताकद आहे. म्हणूनच मी घेऊन आली आहे एक free Marathi online session, Money Manifestation Secret. या सेशनमध्ये आपण शिकणार आहोत, मी बाई आहे, मला जमणार नाही हा विचार कसा काढून टाकायचा, पैशाबद्दलची भीती, अपराधीपणा कसा सोडायचा, घरात बसूनही स्वतःची आर्थिक ओळख कशी तयार करायची आणि स्वतःला बिलिनियर फ्रिक्वेन्सी मध्ये कसं सेट करायचं. ही फक्त पैशाची गोष्ट नाही, ही आहे स्वतःवर विश्वास निर्माण करण्याची प्रक्रिया. जर तुम्हालाही असं वाटत असेल की माझं आयुष्य याहून चांगलं असू शकतं, माझं स्वप्न फक्त स्वप्न ना राहता वास्तव व्हावं आणि मी फक्त घरची बाई नाही तर स्वतंत्र स्त्री व्हावं, तर हे सेशन तुमच्यासाठी आहे. Book your slot करा आणि स्वतःला एक संधी द्या. कारण बहीण, तू बदलशील तर घर बदलेल आणि घर बदलेल तर भविष्य बदलेल. आज ही मीटिंग संध्याकाळी आठ वाजता आहे, तर तुम्हाला जर ही मीटिंग अटेंड करायची असेल तर आताच रजिस्ट्रेशन कन्फर्म करा.